नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज बघणार आहोत आपण पोलीस भरतीला 2024मध्ये विचारलेले महत्त्वाचे काही इतिहासाचे प्रश्न. हे प्रश्न खूप वेळा रिपीट झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. चला तर मग सुरू करा आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न, महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह कधी केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 6 एप्रिल 1930. पुढचा प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली बारडोली सत्याग्रह कधी झाला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1927. पुढचा प्रश्न, कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या घराण्याने केली? तर राष्ट्रकूट घराण्याने केली. पुढचा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. पुढचा प्रश्न, ब्रिटिश काळात रयतवारी प्रारंभ करणारे प्रांत कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मद्रास आणि मुंबई प्रांत. पुढचा प्रश्न, पहिली कामगार संघटना कोणी स्थापन केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नारायण मेघाजी लोखंडे. पुढचा प्रश्न, केसरी आणि मराठा वृत्तपत्रे कोणी सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे आगरकर आणि टिळक. पुढचा प्रश्न, 1918मध्ये साराबंदीची चळवळ कुठे सुरू झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे खेडा. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक कधी झाला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 6 जून 1674ला. पुढचा प्रश्न, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा गांधी. पुढचा प्रश्न, स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी म्हणजेच समतेचा पुतळा कोणाचा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे रामानुजाचार्य. पुढचा प्रश्न, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर आहे स्वामी दयानंद तीर्थ. पुढचा प्रश्न, सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. पुढचा प्रश्न, सिंदखेड राजा येथे कोणत्या राजाचा राजवाडा होता? या प्रश्नाचं उत्तर आहे लखुजी जाधव. पुढचा प्रश्न, सन 1936 साली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोठे झाले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे फैजपूर. प्रश्न क्रमांक 16वा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या काळात झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे लॉर्ड डर्फिन. प्रश्न 17वा, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे राजघाट. प्रश्न 18वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव चैत्यभूमी आहे, जे मुंबईला आहे. प्रश्न 19वा, इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव शक्तिस्थळ आहे. प्रश्न 19वा, लालबहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचे नाव विजयघाट. प्रश्न 19वा, राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली.
प्रश्न 22वा, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. प्रश्न 23वा, गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजची स्थापना केली. प्रश्न 24वा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाज या समाजाची स्थापना केली. प्रश्न 25वा, गीत रामायण हे ग्रंथ कोणी लिहिले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ग. द. माडगुळकर. प्रश्न 26वा, निष्काम कर्ममठ या संस्थेची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न 27वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलेलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा कुठे केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे येवला, जे नाशिक येथे आहे. प्रश्न 28वा, कोणत्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात जहालवादी आणि मवाळवादी यांच्यात फूट पडली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सुरत अधिवेशन 1907. प्रश्न 29वा, जैन धर्माचे एकूण तीर्थकार किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 24. प्रश्न 30वा, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. प्रश्न 31वा, शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे शिवनेरी किल्ला, जुन्नर तालुक्यामध्ये, पुणे. प्रश्न 32वा, गेटवे ऑफ इंडियाची उभारणी कोणाच्या आगमनासाठी केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे जॉर्ज पाचवा यांच्या आगमनासाठी. प्रश्न 33वा, स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचे स्मारक कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पुणे. प्रश्न 34वा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर या समाजाची स्थापना 1873मध्ये महात्मा फुले यांनी केली. प्रश्न 35वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? तर यांचा जन्म झाला आहे महू, मध्य प्रदेश. प्रश्न 36वा, पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाले. प्रश्न 37वा, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून सर या पदवीचा त्याग करणारे कोण? तर या प्रश्नाचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न 38वा, पियेत्र दुरा ही वास्तुशिल्पकला कोणत्या स्मारकात आढळते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ताजमहल. ताजमहल या स्मारकात आढळते. चला तर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. हे आहे आपला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 39वा. पुरातन काळात समृद्धी व्यापार होत असल्याचे अवशेष कोठे सापडले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे लोथल. प्रश्न 40वा, पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी व्यापार करणारे पहिले कोण होते? तर याचं उत्तर आहे डच. प्रश्न 41वा, ईस्ट इंडिया कंपनीला बंगाल, बिहार, ओडिसा यावर दिवाणी अधिकार मिळवून देणारा करार कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अलाहाबाद करार. प्रश्न 42वा, 1927मध्ये ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्सची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मार्गारेट कझिन्स, मद्रासमध्ये. प्रश्न 43वा, वर्नाक्युलर प्रेस ॲक्ट कोणी तयार केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे लॉर्ड लिटन. प्रश्न 44वा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी दैनिक मराठा सुरू करणारे कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे प. के. आत्रे. प्रश्न 45वा, संभाजी महाराजांचे ग्रंथ कोणते? तर नाभिकाभेद, सातशतक आणि बुद्धभूषण. प्रश्न 46वा, वसईचा किल्ला कोणत्या प्रकारचा आहे? तर वसईचा किल्ला भुईकोट प्रकारचा आहे. प्रश्न 47वा, तैनाती फौजेचा करार कोणामध्ये झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दुसरा बाजीराव आणि इंग्रज, 1802मध्ये. प्रश्न 48वा, भारताचे जलपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे राजेंद्र सिंह. त्यांनी राजस्थानमध्ये क्रांती घडवून आणली होती. प्रश्न 39वा, डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे वीरा शिंदे. प्रश्न 50वा, प्रतिसरकाराची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे क्रांतिसिंह नाना पाटील, सातारा येथे केली. प्रश्न 51वा, 10 जून 1890पासून कामगारांना रविवारी सुट्टी जाहीर कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नारायण मेघाजी लोखंडे. चला तर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न 53वा, मराठा डीच खंदक कोठे खणण्यात आला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कोलकाता. ब्रिटिशांनी मराठ्यांच्या संभाव्य आक्रमणांपासून शहराचा बचाव करण्यासाठी हा खंदक खोदला होता. मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक दोन खालीवरी झालेत, समजून घ्या. प्रश्न 53वा, वर्धा येथील सेवाग्राम आश्रमात महात्मा गांधींचे वास्तव्य कालावधी 1936 ते 1946पर्यंत. प्रश्न क्रमांक 54वा, सत्सार वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्न 55वा, वर्धा शिक्षण योजना 1937 याचे उद्दिष्ट होते मूलगामी शिक्षण, बेसिक शिक्षण पद्धती, ताई तालीम. प्रश्न 56वा, आयुर्वेदामधील गृहस्थ नावाचे ग्रंथाचे लेखन करणारे कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे चरक सुश्रुत. प्रश्न 57वा, हडप्पा संस्कृतीमधील महाराजाचा ग्रह कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मोहनजोदडो. प्रश्न 58वा, सेवा सदनची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे रमाबाई रानडे. प्रश्न 59वा, इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा देणारे प्रथम क्रांतिकारी कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके. प्रश्न 60वा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार. या प्रश्नाचं उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न 61वा, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर विक्रम साराभाई.
प्रश्न 62वा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1885. प्रश्न 63वा, नागपूर येथील अधिवेशनात राष्ट्रीय सभेचा असहकार चळवळीचा पाठिंबा. तर ही घटना 1920ची आहे. प्रश्न 64वा, दांडी यात्रा कधी सुरू झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 12 मार्च 1930. प्रश्न 65वा, भारत छोडो आंदोलन सुरुवात 1942मध्ये झाली. चला तर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 66वा, भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे लॉर्ड विल्यम बेंटिंक. प्रश्न 67वा, महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार संत नामदेव. प्रश्न 68वा, प्लासीची लढाई केव्हा झाली? तर प्लासीची लढाई 1757मध्ये झाली. प्रश्न 69वा, काकोरी कट कधीचा आहे? तर काकोरी कट आहे 1925चा. प्रश्न 70वा, लाहोर कट 1929चा आहे. प्रश्न 71वा, चितगाव कट कधीचा आहे? 1930चा आहे. प्रश्न 72वा, डिस्कवरी ऑफ इंडिया हे कोणी लिहिले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न 73वा, हू वेअर the Shudras हे पुस्तक कोणी लिहिले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 74वा, भूदान चळवळ कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विनोबा भावे. प्रश्न मित्रांनो खालीवरी झालेत, समजून घ्या. प्रश्न 75वा, शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम जिंकलेला किल्ला कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तोरणा. प्रश्न 76वा, दर्पण या वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न 77वा, मराठ्यांनी ज्या अटकेवर 1758मध्ये आपला ध्वज फडकावला ते ठिकाण सध्या आता पाकिस्तानमध्ये आहे. प्रश्न 78वा, भारत पोर्तुगीज सोडून केव्हा गेले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1961. प्रश्न 79वा, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सेनापती बापट. चला तर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न 80वा, सायमन कमिशनचे भारतात आगमन केव्हा झाले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1928. प्रश्न 79वा, तुफान सेना कोठे स्थापन करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सातारा. प्रश्न 82वा, उषा मेहता यांचे आकाशवाणी केंद्र कोठे होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न 83वा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विनोबा भावे. प्रश्न 84वा, महात्मा गांधींनी केलेले सत्याग्रहाचा पहिला प्रयोग कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे चंपारण सत्याग्रह. प्रश्न 85वा, जय जवान जय किसान या महान घोषणेचे जनक कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे लालबहादूर शास्त्री. प्रश्न 86वा, जालियनवाला बाग हे ठिकाण कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अमृतसर. प्रश्न 87वा, सारनाथ येथील अशोकस्तंभ हे ठिकाण कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 88वा, सावित्रीबाई फुले यांचा जन्मगाव कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नायगाव, सातारा. प्रश्न 89वा, सर सेनापती हंबीरराव मोहिते यांचे गाव कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तळबीड भीरतकूट. प्रश्न 90वा, मिरत कट केव्हा झाला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1929. प्रश्न 91वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले पुस्तके: प्राचीन भारतातील व्यापार, बुद्ध व त्यांचा धम्म, Annihilation of Caste, The Untouchables, The Caste in India, The Problem of Rupee, Riddles in Hinduism. चला तर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 92वा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे पूर्ण नाव काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे माणिक बंडोजी इंगळे. प्रश्न 93वा, भारतातील पहिली रेल्वे धावणारी कुठून कुठे धावली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बोरीबंदर ते ठाणे, 6 एप्रिल 1853मध्ये. प्रश्न 94वा, सतीबंदी कायदा 1829 साली संमत कुणी केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विल्यम बेंटिंक. प्रश्न 95वा, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कार्ल मार्क्स. प्रश्न 96वा, रयत शिक्षण संस्थाची स्थापना कुणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न 97वा, प्लासीची लढाई केव्हा झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 23 जून 1757, ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये झाले. प्रश्न 98वा, संत गाडगे महाराज यांचे मूळ नाव काय? तर त्यांचे मूळ नाव आहे डेंबूजी झिंगराजी जानोरकर. प्रश्न 99वा, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विश्वास, एकता, बलिदान. आणि आपला आजचा आपला शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पुणे. मित्रांनो, हे होते आजचे आपले 100 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.